नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी हिस्ट्री म्हणजेच इतिहास या विषयाच्या संदर्भात झालेली जी बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेतील जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्या वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या उत्तरांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायची आहे. चला तर मग चेक करूयात कशा पद्धतीने प्रश्न होते आणि त्यामधली उत्तरं कशी अपेक्षित होती. मित्रांनो पहा, पहिला प्रश्न अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधानं पुन्हा लिहायची होती. यामध्ये पहिला प्रश्न, इसवी सन 1440मध्ये टिंबटिंब याने छापखाना सुरू केला. चार पर्याय दिलेले होते आणि याचा योग्य पर्याय होता पर्याय क्रमांक ब, गुटेनबर्ग याने छापखाना सुरू केला. 2, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा टिंबटिंब याने तयार केला. चार पर्याय आहेत, यामध्ये योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक ब, थॉमस जेफरसन. यानंतर तिसरा प्रश्न होता, पानिपतचे तिसरे युद्ध मराठे आणि टिंबटिंब यांच्यात झाले. इथेही चार पर्याय आहेत, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा होता आणि पर्याय होता पर्याय क्रमांक ब, अब्दाली. 4, अमेरिकेने जपानच्या टिंबटिंब या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. चार पर्याय आहेत, पहिला पर्याय बरोबर जो आहे या ठिकाणी तो आहे पहिला अणुबॉम्ब म्हटले म्हणून तो पहिला अणुबॉम्ब हा पर्याय क्रमांक ब, हिरोशिमा या शहरावरती पहिला अणुबॉम्ब टाकला. यानंतर प्रश्न पाचवा, सिएटो संघटनेचे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. पर्याय आहे योग्य पर्याय क्रमांक अ, थायलंड. थायलंड या ठिकाणी मुख्यालय आहे. यानंतर आहे प्रश्न 6, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस टिंबटिंब म्हणून साजरा केला जातो. हे सर्वांनाच येण्यासारखं उत्तर होतं, कारण आपल्याकडेही हा दिवस साजरा केला जातो. त्याचा पर्याय क्रमांक आहे ब, राष्ट्रीय युवक दिन. यानंतर पुढचा प्रश्न आहे पहिल्या प्रश्नातला ब, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची होती. यामध्ये पहिला गट जो दिलेला होता यामध्ये चुकीची जोडी होती अ, आर्चबिशप हा मुख्य कार्यकारी अधिकारी नाही, तर या ठिकाणी ही चुकीची जोडी आहे. याऐवजी बरोबर जोडी होती मुख्य धर्मगुरू.
त्यानंतर दुसरी जोडी होती, यामध्ये चुकीची जोडी काश्मीर संस्थानाचे विलिनीकरण पुढे दिलं होतं शेख अब्दुल्ला आणि बरोबर जोडी या ठिकाणी अपेक्षित होती आपल्याला राजा हरिसिंग. त्यानंतर तिसरी जोडी होती ज्यामध्ये चुकीची जोडी सार्क संघटनेचे मुख्यालय नवी दिल्ली दिलेले आहे, ही चुकीची जोडी आहे. सार्क संघटनेचे मुख्यालय काठमांडू ह्या ठिकाणी आहे. त्यानंतर पहा चौथी जोडी, यामध्ये चुकीची जोडी होती सी स्कॅप. सी स्कॅप दिले आपल्याला कासवांचे जतन करणारी संस्था आणि सी स्कॅप ही संघटना आहे गिधाडांचे संरक्षण करणारी संस्था, म्हणून आपल्याला ही जोडी दुरुस्त करायची होती. यानंतर पहा प्रश्न दुसरा अ, ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटना या संबंधीची नावे लिहा. पहिला होता इसवी सन 1498मध्ये भारतात येणारा पोर्तुगीज दर्यावर्दी. आपल्याला हे सर्वांना माहितीच आहे, पहिला भारतात येणारा पोर्तुगीज दर्यावर्दी कोण होता? Vasco da Gama. दुसरा आहे भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात विलीन न झालेले सौराष्ट्रातील संस्थान. सौराष्ट्रामधील संस्थान होतं मित्रांनो ते जुनागड. यानंतर आहे तिसरा, दुसऱ्या महायुद्धानंतर निर्वसाहतीकरणाच्या कार्यात मोलाचे योगदान देणारी संघटना. तर दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र संघटना जी आहे त्या संघटनेचं निर्वसाहतीकरणाच्या कार्यात मोलाचं योगदान होतं. चौथा आहे इसवी सन 2002मध्ये मेट्रो सेवा सुरू झालेले शहर. भारतामध्ये 2002मध्ये मेट्रो सुरू झाली आणि ते शहर होतं दिल्ली. यानंतर दुसऱ्यातलं ब आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधानं पूर्ण करायची होती. यामध्ये पहिला, औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये सुरू झाली कारण. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, इंग्लंडमध्ये भांडवलदार व कामगार वर्ग अस्तित्वात होता, त्यामुळे त्या ठिकाणी ही क्रांती झाली. त्यानंतर दुसरा आहे म्यानमारचा कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते कारण. याचाही उत्तराचा पर्याय क्रमांक आहे ब, म्यानमारमध्ये नैसर्गिक साधन संपत्ती आणि हक्काची बाजारपेठ यावर ताबा मिळवणे ब्रिटिशांच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. नंतर तिसरा प्रश्न आहे यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षण जकाती उभारल्या कारण.
पर्याय क्रमांक बच आहे याचंही उत्तर, इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी. 4, दुसऱ्या महायुद्धात जपानने शरणागती पत्करणे कारण, याचाही पर्याय पहा बच आहे. अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा व नागासाकी या शहरांवर अणुबॉम्ब टाकले होते. यानंतर जाऊयात प्रश्न तिसरा, नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर लिहायची होती. आपण डायरेक्ट उत्तर पाहूयात, तुम्ही नकाशासमोर ठेवू शकताय. पहिला प्रश्न होता नकाशावरती, सदरील नकाशा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर हा नकाशा संबंधित आहे 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण ठिकाणांच्या संदर्भात. दुसरा आहे वर्तमान बांगलादेशातील 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतेही एक नाव लिहायचे. बांगलादेशातल्या स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सहभागी झालेलं एक नाव. तर इथं आपल्याला एक दोन नावं दिसत आहेत, ढाका आणि चितगाव. त्यानंतर 3 आहे वर्तमान, कोणतं एक लिहायचे, आपण 1 2 एक्स्ट्राच लिहा, 1 2 3 जे तुम्हाला दिसत आहेत ते, म्हणजे बरोबर जे एखादं येईल त्याला मार्क मिळून जातो. तिसरा आहे वर्तमान पाकिस्तानातील स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील झालेले एक नाव. तर पाकिस्तानमध्ये आपल्याला लाहोर, कराची, पेशावर ही ठिकाणं दिसत आहेत. त्यानंतर 4 आहे विद्यमान महाराष्ट्रातील स्वातंत्र्य लढ्यात सहभागी असलेले नावं लिहायची होती. तर महाराष्ट्रामधले आपल्याला नागपूर, औरंगाबाद, सातारा ही ठिकाणं दिसत आहेत. आणि पाचवं होतं अरबी समुद्रातील भारतीय बेटाचे नाव, आणि अरबी समुद्रामध्ये जे बेटं आहेत त्यामध्ये आहे लक्षद्वीप बेटं. तर हे सोपे प्रश्न होते, 5 पैकी 5 गुण मिळालेले असतील. त्यानंतर संकल्पना चित्र पूर्ण करायचे होते बा. आपण दिलेला प्रश्न पहिलाच प्रश्न दिसतोय, मुंबई बेटं ह्या ठिकाणी आहेत, जसं तसंच संकल्पना चित्र आलेलं होतं. मुंबईतील बेटं काही दिले आहेत, मुंबई, वडाळा, माझगाव दिलेलं आहे. तर बाकीची 4 तुम्हाला लिहायची होती. त्यामध्ये माहीम, परळ, वरळी, शिव ही बेटं तुम्ही या ठिकाणी लिहू शकला असाल. त्यानंतर नेक्स्ट पुढचं पाहूयात, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी संघटना. बऱ्याचशा संघटना आहेत, त्यामध्ये 4 आपल्याला या ठिकाणी लिहायच्या होत्या. 1 गदर, 2 अनुशीलन समिती, 3 अभिनव भारत, 4 इंडिया हाऊस. यानंतर होतं तिसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं वृत्तपत्र.
त्यामध्ये होते मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता. यानंतर नेक्स्ट पुढचा पाहूयात. चौथं संकल्पना चित्र होतं फ्रेंचांच्या प्रभावाखालील स्वातंत्र्य झालेले देश आणि त्यामध्ये इंडो चायना, मोरोक्को, ट्युनिशिया आणि अल्जेरिया हे देश आहेत. पाचवं पहा, भारतातील क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार. यामध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, अर्जुन पुरस्कार आहे, त्याचबरोबर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहेत. यासारखे पुरस्कार लिहिता आले असते, हाही प्रश्न पण सांगितलेला होता. त्यानंतर पहा, सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणं. चार कारणं इथं लिहायची आहेत. पहिलं, केंद्र सरकारचे अनुकूल धोरण. 2, उद्योजकांची दूरदृष्टी. 3, कुशल संगणक अभियंते आणि 4, संगणक व माहिती तंत्रज्ञानाचा भारतात झालेला प्रसार. तर अशा प्रकारे तुम्ही हे संकल्पना चित्र देखील अतिशय सोपी चाललेली होती. टिपा विचारलेल्या होत्या, आर्थिक राष्ट्रवाद, प्रार्थना समाज, बांडुंग परिषद, भारत सरकारचे युवक धोरण. त्यानंतर विधाने सहकारण स्पष्ट करा. तर सहकरणामध्ये पहा, युरोपातील 15वे 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कृष्ट काळ मानला जातो. आपण दिलेला प्रश्न जसंच तसा आहे. इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचं ठरवलं. सार्क संघटनेला काही प्रमाणात यश मिळाले. दिलेलेच प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर तुमचे मत नोंदवा हाही प्रश्न आपण दिलेला होता. यामध्ये अमेरिकेतील वसाहत, छत्रपती शिवाजी महाराजांचा क्वेश्चन दिलेला होता. पहा, आरमार दल उभारलं होतं आपण. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मते पहिले स्वातंत्र्ययुद्ध हाही प्रश्न दिलेला होता. भारत अवकाश संशोधन क्षेत्रात अग्रगण्य देश आहे हे पण दिलेलं होतं. म्हणजे हा प्रश्न पूर्ण आलेला आहे जसेच तसा. सविस्तर उत्तरांमध्ये युरोपातील धर्मयुद्धांच्या अपयशाचे कारण परिणाम, काश्मीरच्या भारतात विलिनीकरण हेही सांगितलेलं होतं तुम्हाला, 2 लिहायचे होते. स्वातंत्र्य संरक्षण क्षेत्रातील घडामोडी हा आपण प्रश्न दिलेला नाही, पण 2 प्रश्न मात्र या ठिकाणी दिसत आहेत. आणि शेवटच्या प्रश्नात वसाहतीचे स्वरूप, मराठा युद्ध आपण म्हटलं होतं करून ठेवा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन हा क्वेश्चन दिलेले नाही आहेत, पण पहिल्या महायुद्धाची कारणं मात्र आपण दिलेली होती. राष्ट्रकुल संघटना च्या संदर्भातली माहिती आहे. म्हणजे इथेही प्रश्न सोडवता येण्यासारखे आलेले आहेत. म्हणजे तसं पाहिलं तर पेपर देखील फार काय हार्ड नाही, एक मीडियम रेंजमध्ये असलेला पेपर होता. सर्वांना हा पेपर चांगला गेलेला असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.